नंदुरबार बसस्थानक, रेल्वे स्थानक शहरातून मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात वाढ. मेहनतीने घेतलेले महागडे मोबाईल चोरी होत असल्याने प्रवासी नागरिक हवालदिल. नंदुरबार रेल्वे स्थानक, बसस्थानक शहर भागातून मोबाईल चोरींच्या गुन्ह्यात वाढ होत आहेत. दोन दिवसांपूर्वीच नालासोपाराहून नंदुरबार बसस्थानकात येणारे प्रवासी नामे प्रमोद आनंदा माळी, राहणार काकर्दे, जिल्हा नंदुरबार हे हाट मोहिदा बसमध्ये चढत असताना रिअलमी कंपनीचा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल कोणी अज्ञात इसमाने चोरून नेला. तसेच सिद्धार्थ कलेक्शन, गणपती रोड येथे महावीर देसरडा यांचा पंचवीस हजार रुपये किमतीचा ॲपलचा मोबाईल चोरी झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर बसस्थानक व रेल्वे स्थानक मोबाईल चोरट्यांचा अड्डा तर झाला नाही ना, अशी शंका उपस्थित होते. प्रवासी नागरिक बसस्थानक व रेल्वे स्थानकावरून गावाच्या दिशेने जाताना रस्त्यावरच मोबाईल चोरी होत असून रेव प्रशासकीय यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रवासी तर सोडा, नंदुरबार रेल्वे स्थानकावरून पत्रकार बांधवांचा मोबाईल चोरी झाला असून महिना होण्यात आला, कंप्लेंट केली, परंतु आजपर्यंत कारवाई न झाल्याने तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. नंदुरबार रेल्वे स्थानक मोबाईल चोरी करण्याचे स्पॉट झाले आहे का, असा प्रश्न उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.